मंडळी नमस्कार, मी आकाश कांबळे आणि तुमचं आपल्या लोकप्रेक्षण या चॅनेलवर तुमचं स्वागत करतोय. सुरुवातीला पाहायला गेलं तर उटगी गावात एक दमदार कार्यक्रम झाला बरं का, तोच आज तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. विजयलक्ष्मी ग्रामीण बिगर शेती पतसंस्था उटगी हा सो- सगळा सोहळा पार पडलाय. श्री महांतोष पाटील यांनी त्यांच्या टीमनं जिगरण काम केलं, सगळं एकदम व्यवस्थित झालं. काय झालं कार्यक्रमात सांगतो. अठ्ठावीस सप्टेंबरला सुरुवातीला वृक्षारोपण झालं, झाडं लावली मान्यवरांनी. त्यानंतर गावातल्या हुशार आणि समाजासाठी काम करणाऱ्या लोकांचा सत्कार करण्यात आला. कोण कोण होतं हे सांगतो. गावातले गावकरी, मान्यवर, अधिकारी व शिक्षक, डॉक्टर्स, कार्यकर्ते गर्दी केली होती. गावात एकदम मंगलमय कार्यक्रम वातावरण होतं, मंगलमय वातावरण होतं. आणि विशेष प्रतिभा पुरस्कार डॉक्टर असोत, शेतकरी असोत, शिक्षक असोत किंवा पत्रकार असोत, पोलीस असोत, सामाजिक कार्य करणारे ज्या ज्या लोकांनी मेहनत घेऊन नाव काढलं त्यांना पुरस्कारानं गौरवलं. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लोकप्रेक्षण या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओ पाहता येतील. पुन्हा भेटूया एक नव्या अपडेट सोबत. धन्यवाद.